एम टी एस परीक्षा दोन हजार चोवीस गुणगौरव सोहळा संपन्न. याबाबत वृत्त अशी की आज दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता धुळे शहरातील कानुश्री मंगल कार्यालय येथील सभागृहात एम टी एस परीक्षा दोन हजार चोवीस गुणगौरव सोहळा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, सहसंपर्क प्रमुख शिवसेना हिलाल माडी, धुळे जिल्हा वकील महासंघाचे अध्यक्ष रामकृष्ण जोशी, माजी उपनगराध्यक्ष हनुमंत वाडिले, चेअरमन एकविरा शैक्षणिक मंडळचे प्रशांत वाघ, संपादक दैनिक पथदर्शीचे योगेंद्र जुनागडे, मुख्याध्यापक एकविरा देवी निलेश कुमार साळुंखे, माजी सभापती गुलाबभाऊ माडी, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष हरीश माडी, उपजिल्हा प्रमुख युवा सेना कुणाल कानकाटे, धुळे जिल्हा एबीपी माझाचे प्रतिनिधी धनंजय दीक्षित, युवा सेना महानगर प्रमुख धुळे सिद्धार्थ करंकाड, युवा सेना महानगर प्रमुख मनोज जाधव आदी मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा समन्वयक एम टी एस परीक्षा श्री प्रशांत माडी, संचालक प्रकाश अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र श्री रवी किरण पाटकरी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी विद्यार्थी, त्यांचे पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून सदर ही परीक्षा शालेय जीवनापासून परीक्षेची सुरुवात विद्यार्थ्यांना व्हावी या उदात्त हेतूने सदर ही एम टी एस परीक्षा घेण्यात येत असते. तर या परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, बौद्धिक क्षमता वाढावी या उदात्त हेतूने या परीक्षा घेतली जात असते. तर सदर परीक्षेत दुसरी ते सातवी पर्यंतचे विद्यार्थी हे सहभागी होत असतात. या परीक्षेत यावेळेस राज्यात दोन विद्यार्थी देखील या परीक्षेत उत्तीर्ण झाले, त्यांचं देखील कौतुक या ठिकाणी करण्यात आले. तर ऐंशी ते नव्वद विद्यार्थ्यांना या ठिकाणी गौरव सोहळा या ठिकाणी पार पडला.
गुगल, ॲमेझॉन हे हे जे मोठे मोठे कंपन्या आहेत हे जगावर राज्य करतायत. आणि हे कशाच्या बळावर राज्य करतायत? बुद्धिबळावर, बुद्धीच्या बळावर. आणि ही बुद्धी कुठून येते? ती आपल्यासारख्या विद्यार्थ्यांमध्ये जे टॅलेंट आहे, या टॅलेंटला ज्यावेळेस चालना दिली जाते आणि ते टॅलेंट बरोबर बाहेर काढलं जातं आणि तो विद्यार्थी पुढे जातो. आज एम टी एसमध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी टॅलेंट दा दर्शवलेलं आहे. आम्हाला आनंद आहे की राज्य पातळीपर्यंत आपले विद्यार्थी गेले, याचा अर्थ आपल्या शिक्षकांनी खूप मेहनत घेतलेली आहे. तर हे एम टी एसचं टॅलेंट, त्याच्यानंतर मुलांना आयुष्यभर हे टॅलेंट आपल्याला दाखवायचं आहे. प्रचंड स्पर्धा आहे जगामध्ये. मग त्यांना जे ई द्या करायची आहे, नीट करायची आहे, नंतर त्यांना एम बी बी एस आहे, एम बी ए आहे, इकडे इंजिनिअरिंग आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो, कलेक्टर राष्ट्रपतीपेक्षा जास्त पगार घेणारे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आपल्या देशामध्ये आहेत, परदेशामध्ये आहेत, ते भारतातून परदेशात गेले.
तर बोला.
मी प्रशांत माळी, जिल्हा समन्वयक एम टी एस परीक्षा. आज जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जी एम टी एस परीक्षा झाली होती, त्या परीक्षेमध्ये गुणवत्तेमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचा आज गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. जवळजवळ या ठिकाणी ऐंशी ते नव्वद बक्षिसं आम्ही वाटप केली. या परीक्षेसाठी संपूर्ण जिल्ह्यातून दोन हजार विद्यार्थी परीक्षेसाठी बसले होते. त्यापैकी ऐंशी विद्यार्थी हे गुणवत्ता यादीत आलेले आहे. तसेच फक्त केंद्रातच नाही तर राज्याच्या मेरिट लिस्टमध्ये देखील दोन विद्यार्थी, सातवीचे आणि एक सहावीची विद्यार्थिनी ही राज्यात दुसरी आणि राज्यात तिसरी अशा प्रकारे क्रमांकाने पास झालेली आहे. ही परीक्षा जवळजवळ दहा ते पंधरा वर्षापासून आपण धुळ्यामध्ये सुरू केलेली आहे आणि विद्यार्थ्यांचा सुप्त गुणांना वाव मिळाला मिळायला हवा, बौद्धिक विकास साधावा म्हणून ही स्पर्धा परीक्षा शालेय जीवनापासून आपण सुरू केलेली आहे. इयत्ता दुसरी ते सातवीपर्यंतचे विद्यार्थी या परीक्षेसाठी प्रविष्ट होत असतात आणि यामुळे काय होतं, या परीक्षेमुळे मुलांचा जी स्कॉलरशिपची शिष्यवृत्ती परीक्षा असते आपली पाचवीसाठी आणि आठवीसाठी, तिची संपूर्ण तयारी आपण या परीक्षेच्या माध्यमातून करून घेत असतो आणि विद्यार्थी देखील त्या पद्धतीने या परीक्षांना सामोरे जातात आणि मग पुढील होणाऱ्या एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, नेट सेटच्या परीक्षा असतील किंवा अशा अनेक प्रकारच्या स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांना शालेय जीवनापासून सुरुवात होते आणि पुढे त्यांच्या मनामध्ये जी भीती असते ती भीती राहत नाही आणि ते आपल्या जीवनामध्ये पुढे यशस्वी होतात. आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम किंवा ही परीक्षा आम्ही धुळ्यामध्ये रविकिरण पाटकरे माझे मित्र आम्ही दोघं मिळून या ठिकाणी दरवर्षी परीक्षा घेत असतो आणि विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहित करतो.